चेअर्सनी पण सुरू करू शकतो ऍक्च्युली, है ना? Cheers to Kerala.
Cheers to Kerala, yes.
Hello ladies, this is S आणि तुमचं स्वागत आहे आमच्या यूट्यूब चॅनलवर, the S N G Marathi YouTube चॅनलवर.
And this is G.
आणि आज तुम्हाला नक्कीच व्ह्यू जरा वेगळा दिसत असणार आहे आणि जरा फारच फॅन्सी पण दिसत असणार आहे.
आम्ही पण जरा वेगळ्याच दिसतोय नाही का?
And if we must add, एक असा ट्रिपचा ग्लो आलेला आहे, कारण आम्ही केरळला आलेलो आहोत.
हो. Yes, S and G are in Kerala and we are having so much fun.
<laughs> Yes
आम्ही काल पोहोचलो इथे आणि आमचा हा दुसरा दिवस आहे.
येस आणि ऑब्व्हियसली आम्हाला तुम्हाला पण इन्क्लूड करून घ्यायचं होतं या सगळ्या जर्नीमध्ये, म्हणून आम्ही विचार केला की let's shoot some content here in Kerala.
हो, नक्कीच.
त्यामुळे आत्ता आमची अशी एक knitting Kerala dreams kind of series येणार आहे. तुम्हाला इथून पुढचे काही व्हिडिओज, काही कॉन्टेंट, सुंदर सुंदर जे असे विषय जे तुम्हाला खरंच आवडतील, हे आज इथून पुढे काही एपिसोडसाठी आम्ही इथून केरळमधून शूट करणार आहोत.
केरळमधनं शूट करणार आहोत.
सो आजचा विषय,
येस, आजचा विषय असा आहे की आपल्या ज्या हौशी आहेत त्या हौशी पूर्ण करण्यासाठी, आपली हौस मौज पूर्ण करण्यासाठी पैसे कसे वाचवायचे.
आणि आम्ही असा विचार केला की जसं आपण we made sure की ही ट्रिप फुलफिलिंग होईल आणि आपल्याला जशी हवी आहे तशी होईल, तर आम्हाला असं वाटलं की तुम्हाला पण आम्ही काही टिप्स देऊ शकतो की डिसेंट बजेटमध्ये किंवा तुमच्या जे काही तुमचं इन्कम आहे त्याच्यामध्ये पण तुम्ही कशी तुमची स्वतःची हौस पूर्ण करू शकता.
हो, हा,
The thing is, ठीक आहे आपण डिसेंटली कमवतो, but like this is five star म्हणजे
हो, आम्ही फाईव्ह स्टार हॉटेलमध्ये आहोत.
पैसा पैसा तँसँग पैसा मसँग ये पैसा पैसा तँसँग।
तर त्यासाठी हा आमचं पण हे ड्रीम होतं.
आणि दिस वॉज ड्रीम
म्हणजे असं नाही आहे की आम्हाला फार इझिली मिळालंय हे. आम्ही पण त्यासाठी प्लॅनिंग केलंय, सेव्ह केलंय, भरपूर महिन्यांपासून आमचं सगळं चालू एकमेकींना प्लॅनिंग करणं, मोटिवेट करणं, सगळं सगळं करणं. त्यामुळे we thought की तुम्हाला पण थोडेफार म्हणजे एक्सपिरियन्सेस शेअर करूयात.
करू शकतो. आणि तुम्ही तुमची हौस पूर्ण करण्यासाठी, तुमची नेक्स्ट ट्रिप घेण्यासाठी कसं काय तुम्ही तुमच्या जे काही बजेट आहे त्याच्यामधनं ते मॅनेज करू शकता, यावर आजचा एपिसोड. आणि आपण बरंच रेंगाळलोय विषयावर, so let's start with the episode.
सुरू करूयात. <laughs> येस.
तर सगळ्यात पहिला महत्वाचा मुद्दा म्हणजे टार्गेट क्लिअर करणं.
आता लक्ष जर क्लिअर नसेल तर आपण भरकटतो, बरोबर.
बरोबर.
त्यामुळे तुमची जी काही हौस मौज असेल, म्हणजे एखादी मुलगी फूडी असते, तिला खूप जास्त वेगळे वेगळे फूड आयटम्स ट्राय करायला आवडतं, वेगवेगळे कुझिन्स ट्राय करायला आवडतात. एखादी ट्रॅव्हल फ्रीक असते, एखादी फिटनेस फ्रीक असते. म्हणजे काही पण तुमच्या ज्या काही हौशी मौजी आहेत त्या पहिले तर तुम्ही आयडेंटिफाय करा, म्हणजे समजून घ्या की मला काय आवडतं करायला
हम्म बरोबर. आणि त्यात पण पर्टिक्युलर काय करायचंय, म्हणजे जसं की ठीक आहे आपल्याला फिरायला आवडतं, मला असं वाटतं कोणाला फिरायला नाही आवडत तसं तर, पण आपण टार्गेट तसं बघितलं तर आम्हाला युरोप ट्रिपला पण जायचं, तसं बघितलं तर Paris is like dream.
हम्म. हम्म. Correct.
But आता जर सध्या ते आम्हाला शक्य नसेल तर फिरण्याची जी म्हणतो ना जी खाज आहे ती आत्ता आपल्या बजेटमध्ये आपण कुठे भागवू शकतो किंवा आत्ता आपल्याला कुठे अजून असं काय आहे की जे एक्सप्लोर करायला आवडेल.
हां. बरोबर.
तर आत्ता ठीक आहे तुम्हाला फिरायला आवडतं, पण आत्ता आयुष्याच्या या टप्प्यावर तुम्ही काय अफोर्ड करू शकता? ठीक आहे, भले तुमची युरोप ट्रिप नसेल होऊ शकत, कदाचित केरळची ट्रिप होऊ शकते, मग आम्ही ते करतोय सध्याला.
हां. बरोबर. पण सुरुवात करणं आणि त्यासाठी म्हणजे प्रयत्नशील असणं हे फार गरजेचं आहे.
हम्म. तर आता आपलं जर एकदा टार्गेट क्लिअर झालं, जसं की समजा फॉर अस केरळ ट्रिप, तर त्याच्यानंतरची स्टेप म्हणजे ऑब्व्हियसली आपल्याला सेव्ह करायचंय, पण ते करायचं कसं?
हम्म. हां.
तर काही आपण टोटके वापरतो किंवा म्हणतो ना आपण काही म्हणजे नाही का हॅक्स वापरतो आम्ही की जेणेकरून ते सेव्हिंगचं जे टार्गेट असेल ते कम्प्लीट होईल.
हो.
तर पहिला आमचा त्याच्यासाठीचा मुद्दा असणार आहे जे म्हणजे गोष्टींमध्ये कट ऑफ्स करणं, कॉस्ट कटिंग करणं.
करेक्ट.
हम्म.
आता मला वाटतं असं वाटतं की कॉस्ट कटिंग म्हणजे फार एक मोठी चंक कट करायची असं नाही. अगदी छोट्या छोट्या गोष्टींमध्ये कॉस्ट कट करून सुद्धा तुम्ही बरेच पैसे वाचवू शकता. जसं की आता मी बॅचलर आहे, मी बाहेर राहते, ठीक आहे. तर आम असं बाहेर खाणं खूप होतं किंवा झोमॅटो ऑर्डर्स तर होतच असतात की यार ऑफिसवरनं उशीर झालाय, जाऊ दे झोमॅटो करू.
बरोबर.
पण त्यांनी काय होतं, आहेत पैसे म्हणून वा खर्च करायचे ही जी एक सवय लागली असते ना, ती जर थोडीशी कंट्रोल केली आणि थोडंसं प्लॅनिंग करून थोडे एफर्ट्स घेऊन जर मी घरीच बनवून ठेवलं थोडंसं जास्तीचं, जे की मला संध्याकाळी पण कामी येईल, तर असं होतं की माझे झोमॅटोचे बरेच पैसे किंवा बाहेर खाण्याचे बरेच पैसे मी एक महिन्याभरात वाचवू शकते.
बरोबर. बरोबर.
आणि त्या म्हणजे असं वाटतं की छोटीशी गोष्ट आहे, पण ऍक्च्युली त्यांनी खूप एक ड्रास्टिक फरक पडतो.
बरोबर. आणि ते ऍड होतं. आणि कॉस्ट कट करणं म्हणजे कदाचित आता ठीक आहे, not this only, काही काही गोष्टी अशा असतात की त्या तुम्हाला कट करताना म्हणजे नाही का एफर्ट्स पण खूप नाही लागत.
हम्म.
जसं की फॉर मी मला वाटतं की माझे स्किन केअरवर बऱ्यापैकी किंवा रादर सगळ्यांचेच स्किन केअरवर बऱ्यापैकी, skin care is expensive, तर पैसे जातात.
expensive.
तर मला मी बरेच डी आय वाय शिकले किंवा किंवा मला माहिती की कोणत्या गोष्टी मला वर्क होतात. म्हणजे there are creams, there are many things की ज्या अफोर्डेबल ऑप्शन्समध्ये नक्कीच अवेलेबल आहेत.
हम्म हम्म.
पण तरी मी जेव्हा म्हणजे असं असतं ना की कटच करायचं, तर असं की या महिन्यात सगळे डी आय वाय वापरायचं, ऑल राईट, म्हणजे काइंड ऑफ अ चॅलेंज स्वतःला.
हो. हम्म हम्म.
किंवा समजा आता आपल्या ह्या ट्रिपचं जेव्हा चाललं होतं तेव्हा आमचं हे क्लिअर होतं की वेगळे नवीन कपडे असे काही विकत घ्यायचे नाहीयेत. इन्स्टंट म्हणजे ड्रास्टिक चेंज. तुम्ही जर अगदी तिथनं सुरू करत असाल आणि ही कास्ट कॉस्ट जर तुम्ही वाढवून ठेवली अशी, तर तुमचं बजेट इकडे तिकडे होणारच आहे.
अगदीच. हो, म्हणजे प्रत्येकच ट्रिपला तुम्हाला नवीन कपडे घालायचे आहेत किंवा प्रत्येकच काही गोष्ट करताना काहीतरी खूप असं स्क्रॅच पासूनच सुरुवात करायची असं काही नसतं.
हा, करायचं असं काही नसतं सर. कॉस्ट कटिंग पण म्हणजे जसं स्किन केअर झालं किंवा तुझ्यासाठी झोमॅटो झालं, not just that, किंवा एक महिन्यासाठी मी बाहेर नाहीच खाणार आहे आता, म्हणजे काही ठिकाणी brutally you cut the cost and you come up with some other options.
Correct.
हो ना, असंही होतं. मग तुम्हाला असं ते जेव्हा तुम्ही चॅलेंज घेता, एकतर चॅलेंज असल्यामुळे ते इंटरेस्टिंग होतं आणि तुम्ही कधी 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 चांगले चांगले ऑप्शन्स पण मग तुम्हाला मिळतात, शोधले जातात त्याच्यातनंच, म्हणतो ना काहीतरी नवीन कळतं. जसं की Bevzilla, म्हणजे मला ते
हम्म. आता हे आपण पाचव्यांदा तरी सांगतोय Bevzilla, आता मला ब्रँड अँबॅसेडर बनवून टाका बेवझिलाचे फाउंडर्स प्लीज.
अबे साले।
एक्झॅक्टली, म्हणजे
<laughs>
ऍक्च्युली ती खूप छान कॉफी आहे, पण it is expensive. Like एक कप वीस तीस रुपये काहीतरी चार्ज होतो त्या क्यूबवाला स्पेशली.
हो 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 हो.
तर दिवसा जर तू दोन वेळा कॉफी पिणार असेल, असा पाऊस छान पडतो पुण्यात आणि मग तुम्हाला प्यावी वाटते कॉफी, मग दोन वेळा तुम्ही म्हणजे तेवढे पैसे का असेना, जर दिवसाचे साठ म्हणजे तीस दिवसासाठी किती झाले ते, किंवा समज की दिवसाचा एक जरी कप म्हणलं तरी तीस दिवसाचे केवढे झाले ते.
हम्म हम्म.
तर मला जर तेही सेव्ह करायचे होते तर मग मी असं केलं की एक उत्तम सेंद्रिय गूळ पावडर मला मिळाली. तर मग ते Bevzilla पण तसंच आहे ना की शुगर फ्री असल्यामुळे आपण त्याला जास्त प्रे हा त्यामुळे तो प्रेफरन्स होता आपला की चलत चला हे छान ऑप्शन आहे.
हो, गूळ वापरतात त्याच्यात, बरोबर. हम्म.
तर मी एक चांगली गूळ शोध शोधला आणि मग नॉर्मल ब्रू आणि गूळ टाकून जेव्हा मी कॉफी केली ती पण उत्तम लागली. म्हणजे मला आता समजते काही व्ह्युअर्स असे इव असं होत असतील की कॉफी आणि गूळ म्हणजे मला नाही समजत काही, पण नाही, उत्तम लागली.
<laughs>
रादर त्या गुळाची पण मी लिंक तुम्हाला देईल.
हो, माझ्याकडे पण एक रॉ शुगरचं आहे रिकमेंडेशन, ते पण मी तुम्हाला खाली लिंक करून देईन.
आणि हा हो, म्हणजे तू पण कॉस्ट कट करण्यासाठी मागच्या महिन्यात जरा Bevzilla रिप्लेस केली.
केलंय केलंय मी Bevzillaचे छोटे पाउचेस आणलेत ते वाले फॉर्टी एट वाले पॅक्स.
<laughs> हा, राईट राईट, बरोबर बरोबर. हा, तो पण छान ऑप्शन आहे.
हा.
अजून काही प्रॉडक्ट्स आहेत, आम्ही तुम्हाला लिंक डाऊन करून देऊ.
हो.
The thing is की ते केलं. आता असं नाही की Bevzilla आम्ही म्हणजे त्याच्याशिवायच आता सगळं चालणार आहे असं नाहीये, पण थोड्या दिवसांनी परत येऊ तिकडे. पण कॉफी ऑल टुगेदर कॉम्प्रोमाइज करण्यापेक्षा
हा. पण हा म्हणजे आम्हाला केरळचं केरळची ट्रिप इतकी महत्वाची आहे की आम्ही कॉफीचं थोडासा हे करू शकतो, म्हणजे त्याच्यावर थोडी कॉस्ट कटिंग करू शकतो.
हम्म हा म्हणजे अगदी कॉफी बंद नाही केली, पण चला ह्याच्याऐवजी ते, हा जसं की कॉस्ट कट झाली तिथे.
हा, रिप्लेस केली. कॉस्ट कट झाली आणि त्याची मग एक रिप्लेसमेंट अशी की थोडीशी आम्हाला परवडणारी रिप्लेसमेंट. म्हणजे आपल्या अगदी मन नाही मारत आहे, कॉफी तर पितोय आणि हेल्दी पण कॉफी पितोय, पण असं पण नाही की म्हणजे
रिप्लेसमेंट, येस. बरोबर, बरोबर. बरोबर. तीस आणि वीस रुपये असं काय काय एक कप पडतोय आपल्याला.
हा हा
कॉस्ट कट झाला म्हणजे चल दहा वगैरे रुपये पकड, अर्धा कॉस्ट कट होते, फिफ्टी पर्सेंट तू कमी खर्च केला.
हा मग दुसरा मुद्दा हा असू शकतो की जसं आपण कॉस्ट कट करतोय तसं आपण रिप्लेस पण करू शकतो.
तसं अगदीच.
म्हणजे Bevzillaची कॉफी जशी रिप्लेस केली तशी तसंच स्किन केअर तू रिप्लेस केलं किंवा झोमॅटो पण रिप्लेस केलं आणि घरचं उलट हेल्दी आहे आणि ते चांगलं आहे.
हम्म. बरोबर. हो. हम्म.
किंवा काही लोक असं पण करतात ना की घर जवळ आहे ऑफिसच्या, रॅपिडो किंवा उबर कर करतोय आपण, चालत जायचं किंवा सायकलनी जायचं, हे पण एक करू शकतो.
व्हेरी ब्युटिफुल ऑप्शन.
म्हणजे असं बऱ्याच गोष्टी तुम्ही फाइंड आउट करा की तुमच्यासाठी काय आहे.
बरोबर. गोष्टीमध्ये आणि रिप्लेसमेंट कधी कधी काही असतात ना, काही न कळत असतात. कधी कधी असं असतं की आपण म्हणजे there was a washing powder, detergent powder माल, आणि ती भयानक कॉस्टली होती.
हम्म.
मी म्हणलं काय आहेत का चीपर ऑप्शन्स? आणि इंडियन मार्केटचीच मी दुसरी इंडियन ब्रँडची मी दुसरी एक डिटर्जंट पावडर वापरून बघितली, सेम रिझल्ट होते आणि मला नाही माहिती मी एवढी महागडी पावडर का वापरत होते.
<laughs> हा, कधी कधी ना ऍड्सनी किंवा सोशल मीडियाने आपल्यावर काहीतरी एखादा प्रॉडक्ट पण बंबार्ड केलेला असतो, आपल्याला कळत नसतं की अच्छा आपण हे असं वागतोय.
कधी कधी आपण प्रो प्रोग्रॅमिकली वापरतो काही गोष्टी. हो, बरोबर आहे. असं वागतोय.
जोर जोर से बोल के लोगों को स्कीमें बता दे।
तसंही झालेलं असतं. किंवा कधी कधी आपण नाही का, आपणच ग कधी कधी की अगदी आधीपासून मी हेच वापरते मग तेच वापर, कधी कधी ऑप्शन सर्च केलं तर मिळून जातात.
हम्म. अगदी आपण आपल्या पेरेंट्स सारखं वागतो की आम्ही फरसाण याच दुकानातून आणतो <laughs> किंवा याच्याच कडचे समोसे चांगले, बाकी दुसरे जगात कुठले चांगले.
हो. हो. मग आणि अशामुळे काय होतं, तुम्ही त्याच त्याच गोष्टी तर रिपीट करताच आहेत, पण कदाचित काही ठिकाणी तुम्ही उगाचच जास्त पे करताय, ते प्रोडक्ट तितकंही काही भारी नसेल, त्याच्याहून चांगले ऑप्शन्स का, कारण market competition is a brutal thing ना.
<laughs> हम्म. हो. करेक्ट.
चांगल्या प्रोडक्ट्स कमी किमतीत आणायला सगळेजण भाग पडले गेलेत आज, कारण कन्झ्युमर एवढा मोठा झालाय, म्हणजे कन्झ्युमर जो म्हणतो ना इतका मोठ इतका मोठा प्रकार आहे तो, आणि त्यांना जर तुम्हाला खुश ठेवायचं असेल तर बऱ्याच गोष्टी द्याव्या लागतात, त्यामुळे तुम्हाला कधी कधी चांगले ऑप्शन्स मिळून जातात.
अगदीच अगदीच. हम्म.
तर replacement you should consider that. आणि त्याने फार काही असं म्हणजे नाही का तुम्ही मी गरीबागतच राहते आणि मी फारच काहीतरी कष्ट करते असं तुम्हाला काही वाटणार नाही.
असं पण काही वाटत नाही.
ठीक आहे, नेक्स्ट.
बरं, आता पुढचा मुद्दा असा की अं, कोणाबरोबर तरी तुम्ही चॅलेंज ऍक्सेप्ट करा किंवा तुमची एखादी मैत्रीण असेल, जसं आम्ही दोघी एकमेकींना असं चॅलेंज भरपूरदा देत असतो.
एक्झॅक्टली. बरोबर.
आपण ते नो शुगर चॅलेंज पण केलं होतं, एकवीस दिवस आम्ही दोघींनी पण शुगर पूर्ण कट केली होती.
हो.
तर असंच हौस भागवण्यासाठी आता सपोज जसं दोन मैत्रिणींना मिळून जायचंय बाबा ट्रिपला.
हम्म. हम्म. म्हणजे आपलंच घे ना, म्हणजे जेव्हा आपलं ठरलं की चला एक ट्रिप करायची आहे.
हो, आणि असं नाही की दोघींना आपले आपले खर्च आहेत, महिन्याचे काही काही चंक्स आमचे असे जात आहेत <laughs> आमच्या रिस्पॉन्सिबिलिटीज पूर्ण करण्यासाठी.
हो. जातात. हो, बरोबर.
असं नाही की जबाबदारी नाहीये.
किंवा आपला मेंटेनन्स पण ग खूप असतो मुलींचा मेंटेनन्स, सगळ्या जणी अग्री कराल हे.
हो.
तर मग ते सगळं सांभाळून जर तुम्हाला काही करायचं असेल तर मोटिवेशन लागतं.
हा,
म्हणजे असं शून्यातनं नाही ग काही घडत, काहीतरी मोटिवेशन लागतं.
बरोबर आहे. आणि तसंच आहे, म्हणजे जिमचं पण तसंच आहे. कुठल्याही गोष्टीचं जी अवघड गोष्ट आहे ना, ज्यात थोडंसं आउट ऑफ कम्फर्ट झोन जायचंय, त्यासाठी जर कोणी सोबत असेल ना बरं वाटतं की ही पण करते मी पण करते, ती तिला वाटतं ती पण करते म्हणून मी करते, <laughs> असं करत करत आपण दोघी करतो.
बरोबर. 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 आता केरळच्या केरळच्या ट्रिपसाठी स्पेशली आम्ही असं नाही का, हे जेव्हा आम्हाला कळालं की आता चला आपल्याला करायचंय काहीतरी, तर आम्ही दोघी एकमेकींना म्हणजे not exactly challenge, यावेळेस काही चॅलेंज नव्हतं घेतलं आपण, बट हा आम्ही एकमेकींना सांगायचं होतं यार ह्याच्यासाठी तर मी हे करते, किंवा मी म्हणलं की हे बघ मी नवीन कपडे तर काही घेणार नाही, आणि ही अशी डायरेक्ट मला फोनवर म्हणाली हो मीही नाही घेणार आहे, त्यापेक्षा आपण ना मस्त फाईव्ह स्टारला जाऊ, आणि we did that.
हम्म. हा, आणि असं की म्हणजे आपण ना छान चिल मारू, आपण जरा लेजर टाइम स्पेंड करूयात, उगाचच फार म्हणजे आम्हा दोघींना असं खूप हसल करायला तसं पण आवडत नाही.
<laughs> म्हणजे
<laughs> तर मग असं एखादी मैत्रीण जी तुम्हाला माइंडसेट मॅच करते तुमचा, मग मजा पण येते ते सगळं करायला.
<laughs> बरोबर. बरोबर. आणि हेल्दीवाला, नाहीतर कोणासोबत तरी कॉम्पिटिशन मध्ये जाल नाही का, ते तेच असते.
हा हा,
Don't do that, don't like don't competition, bad idea.
Correct.
मी म्हणते motivation, keep every someone updated किंवा अकाउंटेबल राहणं, हा तसं मोटिवेशन.
हा, अकाउंटेबिलिटी, येस.
किंवा फिरायला जायचं तर एखादी एक मैत्रीण आहे जी पण जाणार आहे, मग तुम्ही दोघी मिळून एका गोष्टीसाठी जाताय. किंवा कदाचित समजा आपलं असं काही ठरलं की नाही यार आपण ना कधीतरी ना असं मस्त एक एकदम जोरदार कांजीवरमच घेऊ एकदम महागडी, असं काहीतरी समजा ठरलं तर मग त्या वर्षातनं त्या कपड्याचे पैसे तिकडे सेव्ह करून वगैरे, म्हणजे that kind of a thing.
हम्म. हो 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 हो.
तसं वालं कॉम्पिटिशन नाही प्रमोट करत आहेत आम्ही, सॉरी.
आता पुढचा मुद्दा असा आहे की तुम्ही तुमच्यानुसार ती ट्रिप कस्टमाइज करू शकता किंवा तुम तुमची हौस जी आहे ती कस्टमाइज करू शकता.
बरोबर.
ते कसं, तर आम्ही तुम्हाला सांगतो.
हम्म.
आता जसं की आपण म्हणलो की आपण फाईव्ह स्टार मध्ये आम्ही राहतोय, ठीक आहे, तर आम्हाला राहाय आमचं ड्रीम होतं की आम्हाला फाईव्ह स्टार मध्ये राहायचंय.
<laughs> हम्म. आणि आपण दोघींनी, म्हणजे असं नाही की नवरा घेऊन चाललाय, असं की आपण like we can afford that luxury असं.
हो, हा, correct. तर आम्हाला दोघींना पण फाईव्ह स्टार मध्ये राहायचं होतं. आता आम्ही इथे आलो, इथे प्रॉपर्टी खूप सुंदर आहे, इथे पूल आहे, जकूझी आहे, तर आम्ही ती सगळी सुंदर प्रॉपर्टी एक्सप्लोअर केली आहे, सुंदर आहे सगळं.
ब्युटिफुल
पण <laughs> आता आम्हाला तेवढं वर्थ नाही वाटत की इथे जो ब्रेकफास्ट बुफे आहे तो प्रचंड महाग म्हणजे प्रचंड एक्सपेन्सिव्ह आहे, कारण फाईव्ह स्टार हॉटेल आहे.
ऑब्व्हियसली.
तर आम्ही मग त्या गोष्टीचे पैसे वाचवले आणि बाहेर गेलो आणि बाहेर ऑथेंटिक डोसा, इडली, घी पोडी इडली सगळं.
घी पोळी म्हणजे तुम्हाला असं असं नाही की आम्ही कंजूष आहोत, आम्हाला स्प्लर्ज म्हणजे आवडतं, पण तोच ब्रेकफास्ट चांगल्या क्वालिटीचा, ऑथेंटिक, अगदी तुपात घीचा ग असा मिळतोय, तो खाऊन येणार, पण नक्कीच त्याची कॉस्ट कमी आहे त्याहून.
<laughs> हा, <laughs> हा, म्हणजे इथल्या इथल्या ब्रेकफास्ट बुफेमध्ये जरी भरपूर ऑप्शन्स असले तरी एखाद्या लोकल अण्णांनी बनवलेल्या डोस्याची चव इथे नसू शकते, बरोबर.
बरोबर आहे.
त्यामुळे मग आम्हा आम्ही असं ठरवलं की ब्रेकफास्ट आपण बाहेर करू किंवा खाऊन आपण बाहेरून येऊ.
बरोबर. किंवा कालही संध्याकाळी, आता असं पण नाही की आम्ही फाईव्ह स्टार मध्ये खाल्लोच नाही, असं पण नाही घडलंय.
हो. <laughs>
काल संध्याकाळी आम्ही मस्त दाबून स्नॅकिंग केलं. ऑब्व्हियसली इथे सुंदर खायला जे मिळतंय ना, छान छान फ्रेश एकदम मस्त खाल्लं.
हो. हम्म.
छान बाहेर एका सीनिक कॅफेमध्ये, काय सुंदर होतं ना ते कॅफे, कॅफेमध्ये मस्त कॉफी पिली, बीचच्या इथे चिल आउट केलं, खाऊन पिऊन म्हणजे व्यवस्थित पोट भरलं.
हो.
आल्यानंतर for dinner we ordered a pizza, जो की आम्हाला असं वाटलं this is now worth.
हम्म. हा, म्हणजे थोडंसं लेट नाईट, कारण आम्ही भरपूर स्नॅकिंग करून आलो होतो.
हा.
तर मग असं थोडंसं गप्पा मारत रात्री जेव्हा आम्ही असं टाइमपास बसलो होतो तेव्हा मग आम्ही एक पिझ्झा ऑर्डर केला.
हम्म. पिझ्झा ऑर्डर केला आणि बऱ्यापैकी खाऊन आलो होतो, त्याच्यामुळे पिझ्झावर झोपणं वॉज फाईन.
तर हा, म्हणजे असं नाहीये की आम्ही अ, इथे खायचं नाहीये किंवा इथ- इथले पैसे खर्च नाही, पण वर्थ ऑप्शन, म्हणजे pizza was worth option.
नाही, इथला वर्थ ऑप्शन. हा.
पण इथे जर आम्ही ब्रेकफास्टवर तेवढे पैसे घालवत बसलो तर मग आमच्या बाहेरच्या हौसी हौशी मौजी राहून जाते.
हम्म. हम्म. किंवा म्हणजे टू बी ऑनेस्ट इथे ब्रेकफास्ट काहीतरी ब्रेकफास्ट बुफे मला वाटतं हजार हजार अराउंड काहीतरी होता, जो की दोघींना, हा म्हणजे आता आम्ही कॉस्टच आपण डायरेक्टली सांगू, लाईक कमा काय फरक पडतोय, म्हणजे दोघींसाठी आपल्याला दोन हजारचा ब्रेकफास्ट बफे पडला असता.
हजार वन फॉर वन पर्सन. हम्म. हा. हो हो.
आणि मे बी कदाचित माझा मुलगा पण माझ्यासोबत आहे, त्याला पण त्यांनी कदाचित चार्ज केलं असतं.
हो.
आणि मग समजा समज ना दोन अडीच हजार किंवा तीन हजार तिथे गेले असते, तर ते ब्रेकफास्टवर देण्यापेक्षा पिझ्झा जो होता it was like for like six seven hundred कालचा, आता लक्षात नाही, पण हा पण डिनर झाला आणि एक सुंदर व्ह्यू मध्ये एक चांगला असा शेफने बनवलेला गरम गरम माझ्यासाठी स्पेशल बनवलेला एक पिझ्झा रात्रीच्या साडेनऊ दहा वाजता, it was fun.
Correct, six hundred. हम्म. <laughs>
म्हणजे असं नाही की आम्ही खाल्लंच नाही फाईव्ह स्टार मध्ये, खाल्लं बट वर्थ ऑप्शनला.
फन, येस. जसं आता हा, म्हणजे तुम्हाला आम्ही हे सांगण्याचा प्रयत्न करतोय की कुठेतरी पैसे कसे वाचवायचे आणि ते कुठल्या तरी वर्थ गोष्टीवर कसे स्प्लर्ज करायचे हे कळलं पाहिजे.
एक्झॅक्टली. हो.
म्हणजे मी याच्या आधी पण असं केलंय की स्टेज खूप हॉटेल्स किंवा रेस्टॉरंट्स खूप असे महागडे नाही घेतलेत, पण मग फिरून अ, घे घेण्यासाठी जे अ, म्हणजे वाहन होतं त्यावर मी कम्फर्टवर खर्च केलाय.
हम्म.
मग मला ते कम्फर्ट जास्त महत्वाचं वाटलं त्या प्रदेशात.
बरोबर. तुझी हिमाचलची ट्रिप ऑब्व्हियसली.
हिमाचल, आता हिमाचलमध्ये रस्ते शोधणं, रस्त्यानी जाणं, बसनी जाणं थोडंसं रिस्की वाटतं. मग आम्ही कॅब घेतली व्यवस्थित.
हम्म.
मग आम्ही हॉस्टेल्समध्ये राहिलो, कारण आम्ही तिघी मैत्रिणी गेलो होतो, आम्ही बंक बेड्समध्ये राहिलो.
हम्म.
You know, आम्ही त्या गोष्टीवर आम्ही कमी खर्च केला, या गोष्टीवर जास्त खर्च केला.
हम्म. आता इथे ऑलरेडी आम्हाला ट्रान्सपोर्ट सोपा होता, फार काही खर्च होणार नव्हता.
हो.
म्हणजे आम्ही फारच सस्टेनेबल ट्रॅव्हलिंग केलं, एक म्हणजे ई रिक्षा म्हणजे इलेक्ट्रिक कार्ट होती, त्या इलेक्ट्रिक रिक्षा होती, त्याने आम्ही ट्रॅव्हल केलं.
हो, ई <laughs>
फारच सस्टेनेबल आणि पॉकेट फ्रेंडली पण होतं, सुंदर कम्फर्टेबल होतं. आणि इथे असं नाहीये म्हणजे पहाडी वगैरे रस्ता नाहीये हा केरळचा, छान स्मूथ एकदम क्यूटसी अस्थेटिक.
हा, मज्जा आली.
आणि मग तिथे मग आम्हाला माहिती इथे फार काही पैसे जाणार नाहीत, मग let's splurge on these things.
Correct.
म्हणजे तुम्हाला कळायला पाहिजे, कस्टमाइज करता आलं पाहिजे,
आणि हौस पूर्ण करण्यासाठी सगळंच ग्रँड, सगळंच अगदी स्क्रॅच पासून लक्झुरियस होण्याची काही गरज नाही.
काही गरज नाहीये. कुठेतरी ऍडजस्ट करायचं, कुठेतरी स्प्लर्ज करायचं आणि ते टार्गेट क्लिअर असू द्या, म्हणजे तुम्हाला फुलफिल्ड वाटतंय. काही काही जणांना असं होतं ना, यार हे उगाचच घेतलं, हे आम्ही होणार नाही ह्याची फार काळजी घेतो, ह्याची
हम्म. हो, गिल्ट नकोय. एवढं सगळं व्यवस्थित खर्च करून प्लॅन करून गिल्ट नाही.
नाही गिल्ट नकोय. एवढं आपण काम करतो, आपण एवढे कष्ट घेतो पैसे कमवण्यासाठी आणि ते एवढे व्यवस्थित पद्धतीने प्लॅन करतो, तर मग ऍटलिस्ट थोडासा विचार करून प्लॅनिंगने वगैरे तुम्ही तुमच्या हौशी पण पूर्ण करू शकता, right?
Yes, yes.
So with this let's wrap this episode. आणि केरळमधून तुम्हाला भरपूर कॉन्टेंट येणार आहे.
So stay tuned
For now this is S signing off.
and this is G over and out.